माननीय omraje nimalkar साहेब स्वतःच्या जीवाची पर्वा न करता छाती इतकाल्या पाण्यात जाऊन शेतकऱ्याला वाचवण्याचे प्रयत्न करतात, कमरा इतकाल्या शेतात जाऊन सर्वे करण्याचं काम करतात. जर omraje nimalkar साहेबासारखे खासदार, सगळ्या खासदारांनी असं काम केलं, सगळ्याच आमदारांनी असं काम केलं, तर तुम्हाला नाही वाटत का की खरंच शेतकऱ्याला महाराष्ट्र शासनाला मदत देण्यास भाग पडायला लागेल? जर सगळे खासदार, सारे आमदार आपला पक्षाचा विचार न करता, आपल्या राजकीय मतभेद याचा विचार न करता, फक्त आणि फक्त सध्याची शेतकऱ्याची परिस्थिती लक्षात घेऊन सगळे खासदार, सगळे आमदार, सगळ्या पक्षाचे नेते, सगळे मंत्री, सगळे जर एकत्र आले, उपमुख्यमंत्री, मंत्री साहेब हे सगळ्यांनी एकत्र येऊन केंद्र शासनाकडे प्रस्ताव दिला, अशा अशा प्रमाणे आमचं नुकसान झालं आहे, आमच्या शेतकऱ्याला इतकी इतकी मदत पाहिजे, हेक्टरी 50,000च्या आसपास मदत पाहिजे, सगळ्यांनी मिळून जर असा एक विचार केला, एक आवाज केला, एक उच्चार केला, एकी केली, तर तुम्हाला नाही वाटत का शेतकऱ्याला मदत होईल? आता हे मागं पाहू शकतात, हे तुतीचं शेत आहे. मित्रांनो, मी शेती, रेशीम शेतीचा उत्पादक Vikas Khisade, माझा घसा बोलत बसला आहे, वर पाऊस चालू आहे तरी मी बोलण्याचा प्रयत्न करतो. बोलण्याचा प्रयत्न याच्यामुळे करत आहे की मी तुतीचा लॉट घेण्याचा प्रयत्न केला. तुती जे आहे, रेशीमचं जे पीक असतं तुम्हाला माहिती आहे, या पिकामध्ये ज्या आळ्या असतात या आळ्याला शेडमध्ये ठेवायला लागतं आणि त्यांना जो पाला आहे तो कोरडा पाला लागतो, कोरडा. पण जवळपास 15 दिवस झालं रोज पाऊस चालू आहे, तर ह्या ओला पाला खाल्ल्यामुळे माझा आळ्या मरून गेल्या, माझा <clears throat> lot व्हायला गेला. म्हणजे शेतकरी कोणता असो, तो रेशीम शेतकरी असो, तो कापूस उत्पादक असो, तो ऊस उत्पादक असो, तो सोयाबीन उत्पादक असो, तो शेतकरी जर असेल तर त्याला या पावसाचा खूप मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. आणि माझा जो घसा बसला आहे, माझी ही तळमळ, जे शेतकऱ्याने हाडाचं काळं, रक्ताचं पाणी, रात्रीचा दिवस करून काहीने स्वतःच्या मुलीच्या लग्नासाठी, तर काहीने मुलाच्या शिक्षणासाठी, तर काहीने स्वतःला थोडंफार लहान घर बांधण्यासाठी आटापिटा करून चांगल्या पद्धतीने पीक आणलं होतं. पण अचानक हा जो वरुण राजा आहे कोसला आहे, हा भदा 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 पडत आहे, याच्यामुळे आलेलं पीक हातातून गेलं आहे. कर्ज झालं आहे शेतकऱ्यावर, कर्जमाफीही नाही, वरून शेतीला काढलेलं कर्ज सावकारकी कर्जही झालंय आणि शेतकरी हा हवालदिल झालाय, त्याला कोणी वाली नाहीये, त्याचे प्रश्न कोणी मांडत नाहीये आणि त्याचे जर प्रश्न निदर्शनास आले तर त्याला मदत होते किती? गुंठ्याला 85 रुपये, हेक्टरी 8,500 रुपये. तर मला म्हणायचंय ही मदत शेतकऱ्यासाठी खरंच योग्य आहे का? आणि जर योग्य जर वाटत तुम्हाला जर वाटत असेल तर मी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही आपली एक दिवस नोकरी सोडा आणि आजच्या परिस्थितीला शेतकऱ्याच्या रानात फक्त आणि फक्त फेर फटका मारून या, तेव्हा तुम्हाला कळन शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे आणि का शेतकरी एवढा तळमळ करतोय स्वतःला मदत भेटवण्यासाठी. मला बोलायला शब्दच नाही. व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच मला सांगायचं आहे की सर्व आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब सगळ्यांनी एकत्र येऊन जर केंद्र शासनाकडे प्रस्ताव दिला तर मला तरी वाटतंय आपल्या ह्या शेतकऱ्याला मदत मिळेल.